अक्षर ती मुखी होती, मुके होते जन, गुलामी व्यसन होते गुलामीत मन. अन सत्य शोधी ज्योतिबा ओळखतो कावा, अन ओळखतो कावा, लावा ज्ञानाचा तो दिवा, सांगतो ज्योतिबा, लावा ज्ञानाचा तो दिवा, सांगतो ज्योतिबा, लावा ज्ञानाचा तो दिवा. न्हाव्यांचा संप केला आईबाईसाठी. त्या देशामध्ये विधवा झालेल्या स्त्रियांची केस भादरी जायची. त्यांना विद्रूप करण्यासाठी त्यांच्या डोक्यावरचे सारे केस काढून त्यांना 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 पांढरी साडी आणि त्यांच्या डोक्यावरचे सारे केस काढून त्यांना विद्रूप केले जात होते. त्या प्रथेला मराठीमध्ये केशवपणी म्हणतात. त्याच केशवपणीच्या प्रथेला विरोध करण्यासाठी महात्मा ज्योतिराव फुलेंनी चळवळ काढली, सत्यशोधक चळवळ. न्हाव्यांचा संप केला आई बाईसाठी, अन ज्योती बंधुराया उभा विधवेच्या पाठी. साथ देती साऊ ज्योती वाचवले जीवा, अन वाचवले जीवा, लावा ज्ञानाचा तो दिवा, सांगतो ज्योतिबा, लावा ज्ञानाचा तो दिवा. अगर आज किसी महिला स्टूडेंट को पूछे जो बड़े बड़े कॉन्वेंट में एजुकेशन ले रही है, रिलायंस के स्कूल में पढ़ रही है, उधर जाकर उसे पूछा जाए who is Savitribai Phule, तो वो नहीं बता पाएगी. सावित्रीचा धडा आम्हाला शाळेमध्ये शिकवला जात नाही. सावित्रीबाईने तुमच्यासाठी किती खता खाल्ल्या हे कोणी सांगत नाही. ज्योतिबाचं नाव इतिहासाच्या पुस्तकातून विद्रूप केले. आणि तिथं बसल्या साऱ्या महिलांना सांगायचं आहे की तुमची मुक्ती व्हावी यासाठीच आम्ही लढतो, स्त्री मुक्ती सर्व व्हावी यासाठीच आम्ही लढतो. पण तुमच्या मुक्तीसाठी, तुमच्या स्त्री मुक्तीसाठी ज्यांनी आपलं आयुष्य समर्पित केले त्या इतिहासात जाऊन ज्योतिबा आणि सावित्रीला ओळखून घ्या. काय परिस्थिती होती आमच्या आयाबायांची. जित्यापणी मेल्या बाया, जित्यापणी मेल्या बाया रूढीचे बंधन, दिल्या घरी मेल्या बाया जातीचे गोंधन. त्या धर्म आणि जातीनं असं गोंधन काढले होते. त्या धर्माशी भांडण्यासाठी, त्या धर्माची चिकित्सा करण्यासाठी महात्मा ज्योतिराव फुलेंनी सत्यशोधक चळवळ उभा केली. जित्यापणी मेल्या बाया रूढीचे बंधन, दिल्या घरी मेल्या बाया जातीचे गोंधन. या धर्माशी मांडतो या ज्योती उभा दावा, अन ज्योती उभा दावा, लावा ज्ञानाचा तो दिवा, सांगतो ज्योतिबा, लावा ज्ञानाचा तो दिवा, सांगतो ज्योतिबा, लावा ज्ञानाचा तो दिवा. हमारी संस्कृती क्या है हमें मालूम नहीं. या देशाच्या पाठीवर या जगाच्या पाठीवर भारत भारत देशातला समाज, बहुजन समाज हा असा एकमेव समाज आहे, तो आपल्या गुलामीचा सण साजरा करतो. आम्हाला गुलाम केला त्या दिवशी आम्ही फटाके फोडून त्याचा उत्सव साजरा करतो. ज्या मनूने आमच्या विरोधात बोललं, त्या वामनाने आमच्या बळीराजाला पाताळात गाडलं. त्याची जयंती करण्याची भाषा या ठिकाणी सुरू आहे. आम्हाला आमच्या विरोधात कोणी बोललं त्यांचा गौरवी दिवस उदासीकरण सुरू आहे आणि आमच्या मुक्तीसाठी त्यांनी लढलं तर त्यांचा इतिहास गायब करून टाकलाय, त्यांना इतिहासामध्ये विद्रूप करून टाकले. चार्वाकाला इतिहासातून विद्रूप करायचं काम या लोकांनी केलं होतं, पण खऱ्या अर्थाने चार्वाक आता बाहेर आलाय. मुलींनी सांगितलं, भाऊ इडा दिवाळीच्या भाऊबीजेला इडापिडा टाळो बळीच राज्य येवो, अशा बायका, अशा बहिणी त्या भावाला ओवाळताना विचारतात की महाबळीराजा कोण होता? आणि जर का बळीराजाला हे बहुजन समाजचं जर राज्य असं वाटत असेल तर त्याला गाडणारा वामन तरी कोण होता? महात्मा ज्योतिराव फुलेंनी प्रश्न केला आणि सांगितले की वामनानं बळीला गाडलं म्हणजे आमच्या गुलामीचं सुरुवात होणार आहे. आम्हाला गुलाम करण्याचं षडयंत्र आणि यशस्वी झाल्याचा दिवस तो आहे. म्हणून बळीप्रतिपदेला आम्ही बळीचा गौरव दिवस असा साजरा करतो. आणि फुलेंनी सांगितल्याप्रमाणे इडापिडा टळो बळीचं राज्य येवो हे स्वप्न घेऊन आम्ही पुढे जातो. इडापिडा टळो येवो बळीचं वराज, अन पाहिजे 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 म्हणतो शिवबाचं राज. त्या क्रांती सूर्याला गुरु मानतो या भिवा. भिवा म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी क्रांतीसूर्य ज्योतिबा फुलेंना गुरु मानलं. संत कबीर, तथागत बुद्ध हे महात्मा आणि हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे गुरु होते. आणि फुलेंनी सांगितलं, सत्याने वागा रयतेच राज, अन पाहिजे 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 म्हणतो शिवबाच राज. त्या क्रांती सूर्याला गुरु मानतो या भिवा, अन मानतो या भिवा, लावा ज्ञानाचा तो दिवा, सांगतो ज्योतिबा, लावा ज्ञानाचा तो दिवा, सांगतो ज्योतिबा, लावा ज्ञानाचा तो दिवा. धन्यवाद. जय हिंद.